आज आपण बघणार आहोत I C D S अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा supervisor या पदासाठीचा तांत्रिक घटक I C D S योजना व कायदे यावर आधारित एम सी क्यूज. चला तर मग बघूयात आपण पहिला प्रश्न. एकात्मिक बाल विकास सेवा म्हणजेच I C D S योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? याचं अचूक उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक अ, एकोणीसशे पंच्याहत्तर. पुढील प्रश्न आहे, भारत सरकारमधील कोणत्या मंत्रालयाकडे एकात्मिक बाल विकास सेवा योजना राबविण्याची मुख्य जबाबदारी आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडे I C D S योजना म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना राबवण्याची मुख्य जबाबदारी आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलांमध्ये अशक्तपणा कमी करण्यासाठी भारतात राष्ट्रीय पोषण अशक्तपणा प्रतिबंध कार्यक्रम सुरू करण्यात आला, तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ब, एकोणीसशे ऐंशी. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम किशोरवयीन मुलांचे आरोग्य आणि कल्याण सुधारण्याचे उद्दिष्ट ठेवते. भारतात हा कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार बारा. दोन हजार बारामध्ये राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम सुरू करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील मध्यान्ह भोजन योजना शालेय मुलांना मोफत जेवण देते. ही योजना राष्ट्रीय स्तरावर कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पंच्याण्णवला राष्ट्रीय भारतातील मध्यान्ह भोजन योजना सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, बालकामगारांचे पुनर्वसन करण्यासाठी भारतात राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प म्हणजे N C L P national child labour project कोण योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नॅशनल चाइल्ड लेबर प्रोजेक्ट सुरू करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, भारतातील बालिका समृद्धी योजना मुलींच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. हा कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, दोन हजार दोन. दोन हजार दोनमध्ये बालि बालिका समृद्धी योजना सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, काम करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी राष्ट्रीय पाळणाघर योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, एकोणीसशे त्र्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम कोणत्या वर्षी सुरू केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार चौदा. बेटी बचाओ बेटी पढाओ ही दोन हजार चौदाला सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानचा उद्देश गर्भवती महिलांना मोफत आरोग्य तपासणी प्रदान करणे आहे. भारतात हा कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार सोळा. पुढील प्रश्न आहे, किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणासाठी राजीव गांधी योजना म्हणजे सबला योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, दोन हजार दहा.
पुढचा प्रश्न आहे, सुकन्या समृद्धी योजना ही भारतातील एक सरकारी योजना आहे ज्याचे मुख्य उद्दिष्ट पुढील गोष्टी आहेत. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, मुलींची आर्थिक सुरक्षा ही सुकन्या समृद्धी योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, वृद्धांच्या आरोग्य सेवेसाठी राष्ट्रीय कार्यक्रम भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार दहा. दोन हजार दहामध्ये वृद्धांच्या आरोग्य सेवेसाठी राष्ट्रीय कार्यक्रम सुरू करण्यात आला. पुढील प्रश्न आहे, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना ही गर्भवती ही गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांसाठी एक सशर्त रोख हस्तांतर योजना आहे. ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन हजार तेरा, पर्याय क्रमांक क, दोन हजार तेरा. पुढील प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या मातांना आर्थिक मदत प्रदान करते. ही योजना कधी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, चाइल्डलाईन एक शून्य नऊ आठ ही भारतातील संकटात सापडलेल्या मुलांसाठी एक टोल फ्री हेल्पलाईन आहे. ती कधी सुरू करण्यात आली, कोणत्या वर्षी? तर या टोल लाईनच्या नंबरमध्ये, टोल फ्री हेल्पलाईनच्या नंबरमध्येच इथं उत्तर आहे अठ्ठ्याण्णव जे आहे ना, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, पर्याय क्रमांक अ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. राष्ट्रीय मुलांसाठी कृती आराखडा N A C P national action plan for children हा भारतातील एक धोरणात्मक उपक्रम आहे ज्याचा उद्देश मुलांचे हक्क, अधिकार आणि हक्क सुनिश्चित करणे आहे. तो कधी सुरू करण्यात आला? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार सहा. दोन हजार सहामध्ये N A C P N A P C national action plan for children सुरू करण्यात आला. पुढील प्रश्न आहे, मुलांमध्ये स्वच्छता सुनिश्चित करण्यासाठी भारतात राष्ट्रीय बाल स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले. हे अभियान कधी सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार चौदा. पर्याय क्रमांक ब, दोन हजार चौदा. पुढील प्रश्न आहे, कुपोषण आणि संबंधित आरोग्य स-, समस्या सोडविण्यासाठी भारतात कोणत्या वर्षी पोषण अभियान किंवा राष्ट्रीय पोषण अभियान सुरू करण्यात आले? हे दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आलं. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, दोन हजार अठरा. दोन हजार अठरामध्ये पोषण अभियान किंवा राष्ट्रीय पोषण अभियान सुरू करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, भारतातील नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीसचे उद्दिष्ट शिक्षणात परिवर्तन घडवून ते अधि-, ते अधिक समग्र म्हणजे समा-, समावेशक बनवणे आहे. ते कधी जाहीर करण्यात आलं? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, दोन हजार वीस. पुढचा प्रश्न आहे, किशोर वैज्ञानिक प्रोत्साहन योजना ही भारतातील एक शिष्यवृत्ती कार्यक्रम आहे जे विद्यार्थ्यांना संशोधन करिअर करण्यास प्रोत्साहित करते. ती कधी सुरू करण्यात आली? किशोर प्रो-, वैज्ञानिक प्रोत्साहन योजना ही एकोणीसशे नव्याण्णवला सुरू करण्यात आली. त्यामुळे पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील प्रगती शिष्यवृत्ती योजना ही मुलींना शिष्यवृत्ती प्रदान करण्याच्या उद्देशाने आहे. ती कधी सुरू करण्यात आली, सुरू झाली? दोन हजार पंधरामध्ये ही सुरू झाली. तर अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, दोन हजार पंधरा. पुढील प्रश्न आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा उद्देश ग्रामीण भागातील सर्वांना घरे उपलब्ध करून देणे आहे. ही योजना कधी सुरू करण्यात आली? तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, दोन हजार पंधरा. पुढचा प्रश्न आहे, हिंसाचाराने पीडित महिलांना आधार आणि मदत देण्यासाठी वन स्टॉप सेंटर्स योजना सुरू करण्यात आली. ही योजना कधी सुरू करण्यात आली? तर वन स्टॉप सेंटर्स हे दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. आणि पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय वयोश्री योजनाचे उद्दिष्ट बी पी एल म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन म्हणजे दारिद्र्य रेषेखालील लोक ह्या श्रेणीतील ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक मदत आणि सहाय्यक राहणीमान उपकरणे प्रदान करणे आहे. सहाय्यक राहणीमान उपकरणे म्हणजे काय? ऐकण्या ऐकू येत नसेल तर ऐकण्याची मशीन, चालण्यासाठी काठी लागत असेल काठी, असे हे सहाय्यक राहणीमान उपकरणे आहेत. ही पद हे प्रदान करणे आहे. ही योजना कधी सुरू करण्यात आली? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, दोन हजार अठरा. तर हे होते एकूण योजना व कायदे I C D S मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा supervisor या परीक्षेतील तांत्रिक घटक जो आहे त्यातील आय त्यातील योजना व कायदे यावर आधारित एम सी क्यूचा चौथा भाग. धन्यवाद.